विद्यार्थ्यांचं स्टेज डेअरिंग, आत्मविश्वास वाढावा, हिंदी भाषेचं ज्ञान आत्मसात व्हावं, उच्चार सुधारणा, स्पष्टोक्तेपणा वाढावा या आणि अशा अनेक उद्दिष्टांसाठी पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत राष्ट्रभाषा हिंदी कथाकथन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा या विषयांवरील कथा सांगितल्या. यावेळी बालवक्ते आणि बालश्रोते उत्साहित झाल्याचंही दिसून आलं. या स्पर्धेचे पंच म्हणून प्राध्यापक भालचंद्र कडलक, प्राध्यापक धनंजय भालेराव यांनी जबाबदारी पार पाडली. तसंच प्राध्यापक मलिंग धनगर, प्राध्यापक वैभव चेके, प्राध्यापक अमर सपकाळ, प्राध्यापक विनिता नाबगे आदींनी परिश्रम घेतले. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा पार पडली. याप्रसंगी सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, प्रशासन विभाग प्रमुख पांडुरंग जगताप, समन्वयक सोमनाथ आवचर, भारत पवार व इतर मान्यवर तसंच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.